आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
आपल्याला वचन द्यायचा किंवा परत घ्यायचा अधिकार केवळ पिताश्रींना होता. मी तर फक्त एवढंच जाणतो की पिताश्री स्वर्गवासी झाल्यावर त्यांच्या वचनांचं पालन करणं हा एका पुत्रासाठी जगातला सर्वश्रेष्ठ धर्म आहे. मला विश्वास आहे की त्यांच्या शेवटच्या क्षणीही त्यांना या गोष्टीचा गर्व असेल की त्यांच्या पुत्राने त्यांच्या वचनाचा मान राखला. त्यांच्या मृत्यूनंतर आपण त्यांचा तो गर्व नष्ट होऊ द्यायचा? भरत, आपले पिता जाण्यापूर्वी ही आज्ञा देऊन गेलेत की एक पुत्र वनात राहील आणि दुसरा राजा बनेल. त्यांच्या ह्या आज्ञेचं पालन करणंच आपला सगळ्यांचा धर्म आहे.
ठीक आहे, जर हाच धर्म असेल तर मी 14 वर्ष वनात राहतो, पण तुम्ही अयोध्येला परत जा.
धर्म म्हणजे व्यापार नसतो भरत, जिथे वस्तूंची अदलाबदल होते. धर्म अगदी कठोर आणि व्यक्तिगत असतो. जर प्रत्येकाने आपलं कर्तव्य दुसऱ्याच्या खांद्यावर लादलं तर या सृष्टीत अनाचार पसरेल. तू राजा असून असा अनाचारी विचार करतोस तर त्याचा प्रभाव प्रजेतल्या साधारण मनुष्यावर काय होईल? ही गोष्ट बोलताना तू उचित अनुचित याचा विचार नाही केलास माझ्या भावा.
दादा, दादा, यावेळी मला उचित अनुचित काही सुचत नाहीये. बस, मला एकाच गोष्टीचा भरवसा आहे की माझ्या भावाचं माझ्यावर इतकं प्रेम आहे की लहानपणी सुद्धा जेव्हा मी खेळात हरत होतो तेव्हाही ते माझ्यासाठी खोटं बोलून सुद्धा मला जिंकवत होते. आजही तेच प्रेम आठवून मी आपल्या प्रेमळ भावाला हे सांगायचं साहस करतो आहे की आजही तुम्ही उचित अनुचिताचा विचार सोडून मला जिंकवून द्याल. दादा, दादा, मी तुमचा तोच लहानगा भरत आहे. दादा,
तुझ्यासाठी तर मी आजही खोटं बोलायचं पाप करू शकतो, कारण त्यात पापाची शिक्षा फक्त मलाच भोगावी लागेल. पण तू मला असं कार्य करायला सांगतोयस ज्यामुळे आपल्या पिताश्रींचं वचन खोटं पडेल. पुत्र तर त्याला म्हणतात माझ्या भावा, जो आपल्या सत्कर्माचं फळ आपल्या पित्याला समर्पित करून परलोकात त्यांचा उद्धार करेल. असा नाही जो आपल्या पित्याच्या सत्कर्मांना कमी लेखून त्यांचं मस्तक लाजेने खाली घालेल.
मग ठीक आहे दादा, तुम्ही तुमचं कर्तव्य करा, मी माझा धर्म पाळतो. मी पण ह्या पर्णकुटीसमोर कुशा अंथरून अन्न पाणी ग्रहण न करता तोपर्यंत बसून राहीन जोपर्यंत हा निर्णय होत नाही की श्रीरामाला भरत प्रिय आहे की नाही. नाहीतर ह्याच चरणांशी प्राण देऊन टाकेन.
नाही नाही भरत, नाही. मला अशा धर्मसंकटात नको टाकूस. मला तुझं हे दुःख सहन नाही होणार. गुरुदेव, गुरुदेव, रक्षण करा गुरुदेव.
मी पण अत्यंत विचित्र अवस्थेत आहे राम. असं वाटतंय भरत आपल्या प्रेमाच्या गंगेत सगळं बुडवून टाकेल. धर्म, ज्ञान, विवेक काहीच उरणार नाही.
नावेची काय आवश्यकता आहे कुमार? मग रथ कशाला आहे? जिथे जाऊ रथातून जाऊ.
नाही आर्य सुमंत, इथून आम्ही पायीच जाऊ. आपण कृपा करून श्री महाराजांकडे अयोध्येला परत जावं.
नाही रघुनंदन, असा आदेश देऊ नये. आपल्याशिवाय अयोध्येत जाऊन काय करू? नावेत बसून गंगा पार करून आपण जिथे जाल तिथे मी आपल्याबरोबर राहीन, तिथेच आपली सेवा करेन. मी तर जंगलातून लाकूडही तोडून आणू शकतो.
आर्य, आपण पिताश्रींचे फक्त मंत्रीच नाही, मित्रही आहात. त्यांचं सांत्वन करायला तुम्ही त्यांच्याकडे पोहोचणं आवश्यक आहे. माझ्या महामनस्वी पित्यांना माझ्याकडून निवेदन करा की भरताला शीघ्र बोलावून त्याचा अभिषेक करा आणि भरताला अनुरोध करा की त्याच्या दृष्टीत जे स्थान माता कैकेयीचं आहे तेच स्थान माता सुमित्रा आणि माता कौसल्येला द्यावं. समस्त अयोध्यावासियांना आणि गुरुजनांना माझ्याकडून, सीतेकडून आणि लक्ष्मणाकडून चरणवंदना पोहोचवा. बरं आहे आर्य, वनवास संपल्यावर आता पुन्हा भेटूया.
नाही नाही रघुवर, इतके निर्दयी नका हो. जितक्या सरळ आणि सहज भावाने आपण हे बोललात ते निभावणं किती कठीण आहे. रिकाम्या रथाने जाऊ, ह्यापेक्षा मी गंगेच्या काठावर रथाबरोबर अग्निप्रवेश करेन.
हे आर्य, बिकट आणि गंभीर परिस्थितीत आपल्या विचारांनी समस्येवर तोडगा काढणारा महामंत्री अयोध्येच्या राजपरिवारात झालेल्या थोड्याशा गडबडीमुळं इतका अधीर, इतका चंचल होतोय, हा विवेक कितपत उचित आहे आर्य?
आपण कृपा करून अयोध्येला परत जावं आणि एका चतुर आणि बुद्धिमान मंत्र्याप्रमाणे तसंच वागावं, ज्यानं पिताश्रींना शांतता लाभेल आणि माता कैकईला सुख आणि संतोष.
माता कैकईच्या सुख समाधानाची चिंता करण्याची कोणालाही आवश्यकता नाही भैया. आपल्या सुख आणि स्वार्थावर झडप कशी घालायची ते त्या व्यवस्थित जाणतात. आर्य सुमंत्र, त्यांना सांगावं आपल्या लाडक्या भरताला राज्याची गादी दिल्यावर राजमातेचे सुख भोगा.
लक्ष्मण, पुन्हा असं बोललास?
क्षमा करा भैया.
आर्य, लक्ष्मणाच्या या बोलाबद्दल तिथं कुणालाही सांगू नका. तुम्हाला शपथ आहे माझी.
महाराजांनी विशेष रूपाने आग्रह केला होता की जरी राम आणि लक्ष्मण नाही आले तरी देवी सीतेला अवश्य परत आणा. त्याने असंही म्हटलं होतं की सीतेने 2-4 दिवसात वनातील कष्ट पाहिल्यावर अयोध्येत परत यावं, आमच्यासाठी यावं. महाराजांनी हेही सांगितलं होतं की राम गेल्यावर मला आणि कौशल्याला कोणाचाही आधार नाही. राम, जर मला आपण जायला सांगत आहात मग जानकीला तरी बरोबर पाठवा.
अवश्य. जानकी गेली तर आम्हालाही प्रसन्नता वाटेल.
आर्य.
होय सीते, इथं येऊन तू वनाची छटा तर बघितलीच आहेस. आता तू घरी परत गेलीस तर सासू सासरे समस्त प्रियजनांची चिंता दूर होईल. त्यांची सेवा करू शकलीस तर आम्हाला प्रसन्नता वाटेल. आर्य सुमंतांबरोबर घरी परत जा देवी.
स्वामी, मी तर केवळ तुमची छाया आहे. माझे स्वतःचे काही अस्तित्व नाहीये. जर तुम्ही तुमच्यापासून तुमची छाया वेगळी करू शकता तर मलाही वेगळं करून पाठवून द्या.
वैदेही, स्त्री तर माता, पत्नी, सून, मुलगी खूप नात्यात विभागलेली आहे. तिने तर सारी नाती निभावली पाहिजेत.
आर्य, तुम्हीही माझ्या पित्यांप्रमाणे पूज्य आहात. आपल्याला उत्तर देत आहे म्हणून क्षमा करा. स्त्रीच्या सर्व नात्यांचा, सर्व संबंधांचा एकच आधारस्तंभ आहे, तिचे स्वामी. हीच शिकवण मला माझ्या आईने दिली आहे. हीच शिकवण पूज्य सासूबाईंनी देऊन मला माझ्या पतींबरोबर पाठवलंय की दुःखातही त्याच प्रकारे पतीला साथ दे जशी सुखात दिली आहे.
आर्य सुमंत, तुम्हाला सीतेला बरोबर घेऊन जाण्याच्या विचाराचाही त्याग करावा लागेल. आता तुम्ही रथ घेऊन प्रस्थान ठेवावं.
होय आर्य सुमंत, जोपर्यंत आपण रथ घेऊन जाणार नाही देवी कैकई याच शंकेने बेचैन असतील की आम्ही सफर करून अयोध्येत परत तर नाही येणार.
आर्य सुमंत, तुम्हाला बघून माता कैकईंचा विश्वास बसेल की राम वनात गेला आहे. अन्यथा पिताश्रींबद्दल पक्षपाती असण्याचा संशय घेत राहतील.
आता आणखी विलंब नका करू, शीघ्र अयोध्येला परत जा.
जशी प्रभूंची इच्छा. नियती बलवान आहे. सरकार, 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 गंगा पार करण्यासाठी नावेचा प्रबंध झालाय. चलावं, यावं सरकार.
ठीक आहे. बरं तात.
नाही लक्ष्मणा, आता या विलासतेची आवश्यकता नाही. या इथून आपण अनवाणीच जाऊ.
हे काय सरकार, वनातल्या रस्त्यांबद्दल आपल्याला काहीच माहीत नाहीये प्रभू. रस्त्या रस्त्यावर दगड धोंडे, वाटे वाटेतली झाडं झुडपं काटे, ही कोमल चरणं कशी सहन करणार?
त्याची काळजी करू नकोस मित्रा. लहानपणीच आम्हाला गुरुदेवांनी याकरता तयार करून ठेवलं होतं. गुरुदेव त्रिकालदर्शी आहेत. त्यांना माहीत होतं की काय होणार आहे.
माहिती होतं, मग ते थांबवू शकले नाही का?
कोणीही थांबू शकत नाही मित्रा. कर्माची गती फार वेगळी आहे. स्वतः भगवान पण यात बांधले गेलेत. चला निघूया. प्रणाम आर्य.
जशी प्रभूची इच्छा. आपण बलवान आहात. बरंय रघुराई, वनातले काटे तुमच्यासाठी फुलं बनू देत. तुमच्या कीर्तीचा सूर्य कधीही न अस्त पावो.
चला.
सूर्याला कोणाच्याच साक्षीची गरज नसते महाराणी कौशल्या. त्याचा प्रकाशच त्याचं प्रमाण आहे. तशाच प्रकारे भरत, तू धर्माचा अवतार आहेस. जसा सूर्यात कधीही अंधकार होऊ शकत नाही, तुझं कर्म कधीही धर्माविरुद्ध असूच शकत नाही. तू जे करशील तेच धर्माचं प्रमाण आहे.
गुरुदेव, गुरुदेव, तुम्ही माझं रक्षण करा गुरुदेव.
गुरुदेव, तुम्ही माझं रक्षण करा. गुरुदेव, गुरुदेव, या विषम स्थितीत अधर्म आणि अपयशापासून केवळ तुम्हीच मला वाचवू शकता. यावेळी पिताश्रींच्या मृत्यूमुळे आणि भावाच्या वियोगाच्या दुःखामुळे माझी मती गुंग झाली आहे. म्हणून तुम्ही मला मार्गदर्शन करा गुरुदेव.
कुमार, तुझ्या आगमनाची सूचना मिळाल्यावर आम्ही तुला हेच सांगायला आलोय की ही वेळ दुःख करण्याची नाहीये. तुझ्या महान पिताश्रींचा जीवात्मा यावेळी वाट पाहत असेल की माझा पुत्र येईल आणि माझा अंतिम संस्कार करून मला या मृत शरीराच्या बंधनातून मुक्त करेल. तुझ्यासाठी त्यांचं शरीर तैल नौकेमध्ये सुरक्षित ठेवलं आहे. तुला धैर्यवान पुरुषासारखा त्यांचा अंतिम संस्कार करायला हवा. चल वत्सा, आपल्या पिताश्रींचं अंतिम दर्शन घे आणि त्यांना नमस्कार कर. अंत्यविधीची व्यवस्था कर. चल.